नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी आता एक महत्त्वाची बातमी येते आहे. अहमदनगर शहरातील नगर अर्बन गैरव्यवहार प्रकरणी फरार आरोपी विजय मर्दा याची लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील बहुचर्चित अशा नगर अर्बन बँकेच्या घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेचे डीवायएसपी संदीप मिटके यांनी नगर अर्बन बँक मुख्य कर्ज तपासणी अधिकारी आरोपी मनोज फिरोदिया आणि कर्जदार प्रवीण लहारे याला अटक केल्यानंतर आता जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी संदीप मिटके यांनी यातील मुख्य आरोपी सी ए विजय मर्दाची लुकआउट प्रस्ताव ब्युरो ऑफ इमिग्रेशन, गृह मंत्रालय, भारत सरकार, दिल्ली येथे पाठवला होता. त्याला आज मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता भारतातील सर्व विमानतळ आणि समुद्री मार्गाचे बंदर येथे त्याची लुकआउट नोटीस जारी करून त्याचा इतरत्र शोध घेतला जातोय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.